हे बरोबर आहे बहीण भावानो की जोपर्यंत आपले आई बाप आहेत ना जिवंत तोपर्यंत आपलं माहेर आहे. त्यानंतर बहीण भाव आपले नाही ना कुणाचे आपले नाही. हे एकदम बरोबर आहे. एकदम शंभर टक्के बरोबर आहे की आपलं कोणीच नसतं. आई बाप जोपर्यंत आहेत ना तोपर्यंतच आपलं माहेर आहे, तोपर्यंतच आपल्याला तिथं हक्क आहे. नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मस्त मजेत. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlogs. जेवण वगैरे झालं का तुमचं? मला एक अनुभव मला तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. वाईट अनुभव अनुभव आलेला, म्हणजे माझ्या बहिणीचे आणि माझे भांडण झालेले, मोठ्या बहिणीचे आणि माझे. भांडण कशामुळे झाले तर मी तिच्या इथं जाते सारखं, म्हणजे रोज रोज ती इथंच असते मी. माझ्या मम्मीचं घर आणि तिचं घर म्हणजे एकच आहे, मधून दरवाजा आहे. मम्मीचं ती मम्मी तिकडे राहते आणि ती इकडे असते. तर तिथं मम्मी पप्पा पण असतात आणि ते पण असते. आणि माझा लहान मुलगा आहे तर ते म्हणतो नाही का दादा दिदी भाऊ त्यांच्या संग खेळायचं आहे, त्याच्या मुलासंग खेळायचं, तर चल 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 करतो. आणि तिकडे मी रूम माझं थोडंसं लांब आहे, तिकडे मी भाड्याने राहते. तर दिवसभर कोण नसते, मी एकटी घरात असते. आणि हे म्हणतो चल चल, ह्याला तर ये नाही का लेकरांसंग खेळायची सवय लागली म्हणून मी ते येत असते. तिथं आले की तीन दोन तीन वेळा तिचं असं झाले की मी ल बघितलेलं आहे, ज माझ्या मुलाला म खेळायला लागलं की जा जा म्हणती. मी दोन तीन वेळा बघितलं, पण मी म्हणलं चल जाऊन दे नाही का, कशाला बहीण लहान लेकरामुळं आपले बहिणी बहिणीचे भावांचे ते भांडण, मग लहान लेकरामुळं भांडण तर मोठ्यांचे होते. म्हणून म्हणलं चल एवढं मी लक्ष नाही म्हणजे मनावर घेतलं नाही, लक्ष दिलं नाही, काय नाही. आणि त्या दिवशी काय तरी तिने काम सांगितलं तर मी ऐकलं नाही. माझा मुलगा पडला त्या दिवशी, म्हणजे डोक्या डोक्यावर पडले तर लागलं त्याला. तर मी मग त्याच्याकडे त्याच्याकडे बघू का ते काय काम सांगते त्याच्याकडे बघू, तर म्हणते लय तू आळशी आहे, चपळ नाही आहे, असं नाही तसं नाही. आता मी मुलाला बघू का तिला तिचं बोलणं बघू? मग माझ्या मुलाला तो रडतोय त्याचं सोडून मी त्याला बघायचं ते सोडून मी तिला बघू का बघू का तिचं बोलणं ऐकू का मी? तुम्ही सांगा. मग तिने ते सुरूच केलं. आणि त्याच्या आधी पण ती दोन तीन म्हणजे मला बऱ्याच वेळा बोललेली आहे की असं नाही तुझ्याकडे तसं नाही, हे नाही ते नाही, खालीपणा दाखवती. आज ना उद्या मला पण दिवस येईनच ना चांगले, असं थोडी आहे की नाही येणार म्हणून. जाऊ द्या आता, के किती केलं किती काय केलं तरी क कोण कुणाचं नसतं, हे तर आहे खरं. आपले जोपर्यंत आईबापा आहेत ना तोपर्यंतच आपलं माहेर आहे. आईबापा नसल्यावर मग आपले कोणच नाही, ना बहीण भाऊ आहे ना कोणीच आहे. हे तर बरोबर आहे बहीण भावाने एकदम म्हणजे एकदम शंभर टक्के
मेळ मांडला.
हे एकदम बरोबर आहे. शंभर टक्के आके आपले आईबाप आहेत तोपर्यंतच आहे. आणि मी माझ्या मम्मी पप्पासाठीच येते, म्हणते चल जाऊ दे की नाही का हा इथं मम्मी पप्पा पण आहे, तिचे ती पण आहे म्हणून येते. माझी मम्मी म्हणत असते ये रोज फोन करते. मी इकडं आले नाही थोडा वेळ तर मम्मी फोन करते, मग मी म्हणत असते नाही मुलगा झोपलाय नाही तर असं तसं काय पण मी सांगत असते.
तुम्ही सांगा हेच. आणि माझ्या म नवऱ्याला फोन केला, आमचे भांडण झाले चला जाऊन द्या, माझे भांडण झाले तिचे भांडण झाले, माझ्या नवऱ्याला कशाला फोन करायचा? दोघींचे भांडण झाले तर माझ्या नवऱ्याला कशाला मध्ये आणायचं? माझ्या नवऱ्याला फोन करून मला किती बोला फोनवर, कशाला भांडण करायचं हे ते. आणि घरी आल्यावर पण म्हणजे आमचे भांडण झाले तर ठीक आहे, माझ्या ब- बहिणी बहिणींचे, नवऱ्याच्या माझे पण भांडत. नवऱ्याला माझ्या म- मध्ये कशाला आणायचं? तुझं आणि माझं झाले ना मग आमचेच, तू मला बोल ना, मी तुला बोलते ना, माझं काय चुकलं मला बोल, तुझं काय चुकलं मी तुला बोलणारच ना. नाही तिचंच खरं काय असलं ना, चुकलं तरी पण मी सांगितलं ना तुझं हे चुकलं नाही, तिचंच खरं आपलं खोटं, असं थोडी असतं. हे पण शंभर टक्के खरं. लोकं म्हणतात ना की आपलं आईबाप आहे तोपर्यंतच माहेर असतं, त्यानंतर बहीण भाऊ कोण कोणाचं नसते. एकदम बरोबर आहे, बहीण भावाने एकदम बरोबर आहे, खरं आहे. मी आहे ना कधी येणार पण न इथं येणार नाही असं वाटतं, लांब कुठंतरी जावं निघून. मला आहे ना इतकं टेन्शन येतं, इतकं असं वाईट वाटतं ना, असं वाटतं लांब कुठंतरी जावं. इथं पण मी रूम भाड्याने करून राहते, पैसे देते इथं, दुसरीकडे पण मी पैसेच देणार आहे. असं थोडी आहे की मला हे आणून देणार आहेत पैसे. मी दुसरीकडे पण रूम भाड्यानेच करून राहणार आहे आणि तिथं पण मी माझ्याच क कष्टाचे पैसे देणार आहे, माझ्या नावाचे कष्टाचे पैसे देणार आहे. असं वाटते लांब जावं कुठेतरी रूम भाड्याने, पण माझी मम्मी म्हणते नको इथं लहान बाळ आहे ते आहेच ना जवळ, इथं राहा, इथं जवळ चांगला रूम आहे ते. मग मी मम्मी पप्पाचं मी ऐकून मी इथं राहते, नको उगाच त्यांचं मन दुखायला. ते हे करते ते एकदा तर मी चाललेले म्हणजे सगळंच बघितलेलं, रूम पण बघितलेलं, थोडं लांब होतं रूम पण बघितलेले ते केलं तर. तर मम्मी पप्पा म्हणले नको नको बाई नको जाऊ दे असं तसं येते. मी ॲडव्हान्स द्यायला चाललेले तिकडे, डिपॉझिट द्यायला चाललेले, तर मम्मी पप्पाने मला अडवलं, माझ्या नवऱ्याला मला अडवलं की नको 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 म्हणून. ते पण ह्याच माझ्या बहिणीमुळेच ती तसंच केलं तर, पण तिला त्यावेळेस भांडण नव्हतं झाले, पण मी म्हणले मम्मी मला इथं नाही राहायचं. का आता दोन तीन दिवस माझं मन एकदम उदास झालं तर मी बघितलं रूम, म्हणलं मम्मी पप्पा नाही का मी जाते इथनं. पण मी कोणालाच सांगितलं नाही. आता हे व्हिडिओ आहे ना बघत, तिने मामा वाशेल दाभाडे पुणे म्हणून तिचं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर तिने माझा व्हिडिओ पोस्ट केला भांडणाचा, म्हणून मी व्हिडिओ पोस्ट करते. आता ती बघन ना तेव्हा तिला समजूनच. त्यावेळेस पण मी रूमचं ब बघितलेलं, मी दुसरीकडे चाललेले ना ते तिच्यामुळं चालले, हे कोणालाच माहीत नव्हतं. मी माझ्या मम्मीला पप्पाला सुद्धा सुद्धा सांगितलं नाही की मी तिच्यामुळं चालले म्हणून. आता हे व्हिडिओ ती बघन ना तेव्हा तिला समजेल की त्यावेळेस मी तिच्यामुळं चालले. कळून द्या ना, इतकं थोडी असं आहे खाली, पण आज ना उद्या मा माझे पण चांगले दिवस येईनच ना. ते खरं आहे बहीण भावांनो, ज्यावेळेस पैसे असते ना तर सगळे आपले, पैसे नसल्यावर कोण नाही आपलं, हे मला समजलं. आणि तिला मी ते येते तर तिला असं वाटतं की मी तरी आले नाही पाहिजे, बसले नाही पाहिजे, ते माझा मुलगा तिच्या मुलाबरोबर खेळायला नाही पाहिजे, हे पण चुकीचं आहे ना. असं थोडी आहे. माझं आता लहान आहेत, लहान लेकरं संगच खेळणार ना, तिला पण समजलं पाहिजे, ती मोठी आहे तिला समजलं पाहिजे ना. चल बाबा लहान लेकरू आहे तिचं, ती एकटीच असते तिथं, आली तर खेळले तर काय झालं, काय बिघडलं. ती म्हणते मला चिडचिड होतं, मला असं आहे मला तसं आहे, जा थोड्या वेळ इथं नको येऊ, संध्याकाळी ये.
संध्याकाळी गेले की मग हा डायरेक्ट आता उद्या ये असं तसं काय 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 टोचून बोलले आणि येते. मी काय एवढं हे आहे का, मला काय नवऱ्याने सोडून दिले का काय का काय मी तिच्या इथे येऊन बसते का काय, मी काय तिचं ऐकते का, म्हणजे ती तिचंच पुढं पुढं करत बसू का, की माझ्या मजबुरी आहे का लय माझी की मी तिचं ऐकू. माझ्या मम्मी पप्पांचं मी ऐक सॉरी बहीण भावानं, माझा ते मुलगा आलता मध्ये मध्ये येतो तो, तर म्हणून मग माझं सगळंच राहतं. तर मी तिचं ऐकून घ्यायला हे आहे का की ब नवऱ्याने हा बाबा माझं लग्न झाले, माझी परिस्थिती लय वाईट आहे, तर म्हणजे माझी वाईट आहे परिस्थिती आहे तर ठीक आहे, माझ्या नवऱ्याने सोडून दिले, मी तिच्या इथे येऊन राहते, तिचं खाते पिते, तिच्या घरातच राहते चोवीस तास, ती मला बोलते असं करते तसं करते, दादागिरी करते माझ्या, ते गोष्ट आहे ना की हा बाबा मला नवऱ्याने सोडून दिल्या माझ्या दादागिरी करते. पण माझं सगळं चांगलं आहे, मी फक्त इथं थोडा वेळ येत असते. मन माझे एकटं एका घरात बसून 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 माणसं एकदम असं येडवणं होतं, चिडचिड होतं, माझा मुलगा येते म्हणून मी इथे येत असते. आणि खास म्हणलं तर मी एकटी बसन, मला काही नाही. जेव्हा माझा मुलगा पडत होता तर मी तिथंच दिवसभर असायची, एकटी फोन बघायची आणि नाही का असं तिकडं तिकडं. तिथं टी व्ही पण नाही आहे माझ्याकडं, ती छोटी टी व्ही आहे ती पण खराब झाली, तर मी तिथं बसत नसते. ह्या मुलासाठी मी तिथं बसत नसते, नाही तर मी येते. पहिलं होतं माझ्याकडे टी व्ही, तर मग मी तिथंच बसायचे. ते तर जेव्हा टी व्ही खराब झाली तर ते बंद करून ठेवली. तर मी एकटी फोन बघायचे, फोन पण किती माणूस बघणार ना, येडवणी होतं ना, फोन पण बघून बघून किती हे करणार. तर आणि जसं माझी डिलिव्हरी झाली मम्मीची, तर मी दोन तीन महिने होते, त्यानंतर मी माझ्या घरी गेले. तिथनं मी मा इथं यायचे जायचे यायचं जायचं करायचे. आणि तेव्हापासून मग ह्या लेकराला सवय लागली आणि माझ्या पण मुलाला सवय लागली ह्या मुलांना तिच्या मुलाबरोबर खेळायची. आता चलच म्हणतो मम्मी चल मम्मी चल मम्मी चल. हां, तुम्ही मला फक्त कमेंट्स करून सांगा, मी हात जोडते, कमेंट करून मला सांगा की माझं काही चुकलं का. हां, मी गरीब आहे, माझ्याकडे पैसे नाही आहेत जास्त म्हणून या असं मला ऐकायला भेटते, तर तुम्ही मला सांगा हां काय चुकते का माझं, तर तुम्ही फक्त मला तेवढं सांगा. जाऊ दे आता काय आहे ते आहे, जाऊ द्या, फक्त मला कमेंट करून सांगा माझं काय चुकलं का. आता मला अजून जास्त लय काय काय बोलायला, पण मला ते बोलूच वाटत नाही का, तर मला इथे एकदम असं अडकून नाही का मनात एकदम लय सासल्यासारखं आहे. तर आता जाऊन काय काहीच मी बोलत म्हणजे काहीच मी काहीच नाही बोलत, जाऊ जे होईन ते होईन. आता मी असंच ठरवले, बोलली तर बोलली, नाही तर नाही बोलली. नमस्कार.